सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपला आजचा विषय प्रवास. इंदिरा संतांची कविता प्रवास. अगदी अलीकडे भावशेखरच्या या आपल्या मालिकेमध्ये मी बॅग आणि बॅगेज या विषयावरती बोललो आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया देताना म्हणजे युट्यूबवरतीही आणि नंतर व्हॉट्सअपवरतीही माझ्या परिचित अशा आर्किटेक्ट आणि अत्यंत मनस्वी वाचक श्रेया राजवाडे यांनी इंदिरा संतांच्या प्रवासी या कवितेची आठवण करून दिली किंवा प्रवास या कवितेची आठवण करून दिली. तसंही कुठेतरी इंदिरा संतांची प्रवास ही कविता एका वेगळ्या संदर्भामध्ये घ्यायचो होतो, घेणारच होतो, परंतु मग मनात असं आलं की याच कवितेवरती एक वेगळा स्वतंत्र भावशेखरचा विचार केला तर. त्यामुळे तुमची हरकत नसेल तर आजचा विषय भावशेखरचा प्रवास इंदिरा संत. आता मुळात प्रवास या शब्दाला मराठी साहित्यामध्ये प्रचंड मोठे अर्थ आहेत आणि या सगळ्या अर्थांच्या सीमारेषा किंवा या सगळ्यांचा परिघामध्ये फिरणारी अशी कविता इंदिरा संतांची म्हणजे प्रवास. त्यामुळे आपण असं करूया, या व्हिडिओमध्ये ही कविता आधी संपूर्ण एकदा मी वाचतो आणि मग मध्ये मध्ये त्याच्यावरती थोडंफार बोलत राहतो. कविता संपली, माझं बोलणं संपलं की आपण हा व्हिडिओ पूर्ण करूया. कवितेचं नाव प्रवास, कवयित्री इंदिरा संत. छोटी बॅग घ्यायची, प्रवासाला निघायचं, पत्ता कुठे ठाऊक नसतो, रस्ता तोही माहीत नसतो. एक छोटी बॅग घ्यायची, प्रवासाला निघायचं, पत्ता कुठे हे ठाऊक नसतं, रस्ता तोही माहीत नसतो. चालता चालता वळण लागतं, चालता चालता वळण लागतं, वळणावरती जाग येते, दरडीवरलं फुल पाखरू समोर समोर भिरभिरत येतं, बॅगेवरती क्षणभर टेकून दरीत खोल निघून जातं, मनावर रंग शिंपून जातं, पुढच्या पावलात भिरभिर होतं. चालता चालता वळण लागतं, वळणावरती जाग येते, दरडीवरलं फुल पाखरू समोर समोर भिरभिर करतं, बॅगेवरती क्षणभर टेकून दरीत खोल निघून जातं, मनावर रंग शिंपून जातं, पुढच्या पावलात भिरभिर होतं. पुढचं वळण मनात दाटतं, पुढचं वळण मनात दाटतं, फांदीवर पाखरू शीळ घालतं, बॅग ठेवतं, पाऊल खिळतं, मन शिळेत भिजून जातं. चोचीत बॅग टिपून घेतं, चोचीत बॅग टिपून घेऊन पहाडात उडून जातं, बघता बघता चालता चालता पावला पावलात गाणं येतं. पुढचं वळण मनात दाटतं, फांदीवरलं पाखरू शीळ घालतं, बॅग ठेवतं, पाऊल खिळतं, मन शिळेत भिजून जातं, चोचीत बॅग टिपून घेऊन पहाडात उडून जातं, बघता बघता चालता चालता पावला पावलात गाणं येतं.
मोकळं मोकळं चालतानाच मोकळं मोकळं चालतानाच पुढचं वळण व्याकुळ करतं, मोकळं मोकळं चालतानाच पुढचं वळण व्याकुळ करतं, पहाडातून सरकत सरकत सावळा मेघ आडवा येता, क्षणभर वेढून भान घेऊन आला तसाच सरकून जातो, मनात अमृत टाकून जातो, पावलात झुळझुळू गारवा भरतो. पुढचं वळण असतं, पुढचं वळण असतं, नसतं, नसतं, असतं. पुढचं वळण असतं, नसतं, नसतं, असतं. काळजाचं कारंज नाचतच नाचतं, पुढच्या पाऊल वाटेखाली लाल गुलाब अंथरीत असतं, पुढच्या पाऊल वाटेखाली लाल गुलाब अंथरत असतं. इंदिरा संतांची प्रवास ही कविता. ज्या ज्या वेळेला ही कविता वाचतो त्या त्यावेळेला माझ्या मनामध्ये पहिला येणारा प्रश्न हा असतो की ही कविता किंवा यातली भावना हा आपल्या मानवी आयुष्याचा उपोद्घात की उपसंहार. पूर्वीच्या पुस्तकामध्ये कुठच्याही विषयाला मूळ सुरुवात करताना उपोद्घात, ज्याला हल्लीच्या काळामध्ये आपण प्रास्ताविक किंवा मनोगत म्हणतो, अशा आशयाचं ते प्रकरण असायचं. प्रास्ताविकामध्ये लेखकाची भूमिका दिलेली असायची, मनोगतामध्ये प्रकाशकाची किंवा लेखकाची भूमिका दिलेली असायची. उपोद्घातामध्ये त्या विषयाची पूर्वपीठिका देण्याचा प्रसंग असतो किंवा कारण आणि निमित्त असतं. कारण इतिहासाच्या किंवा चालणाऱ्या संपूर्ण प्रक्रियेच्या एका विशिष्ट टप्प्याचा विचार आपण त्या त्या पुस्तकात करत असतो, त्यामुळे त्या टप्प्याच्या आधीचा येणारा प्रकार हा उपोद्घात म्हणून येतो आणि त्या टप्प्याच्या नंतरचा धावता आढावा हा उपसंहारमध्ये येतो. उपोद्घात ही आपल्या विचार प्रक्रियेची त्या विषयाच्या संदर्भातली सुरुवात असते. मग आयुष्याला जर प्रवास म्हणलं तर ती बॅग उचलणं हा त्या विषयाचा उपोद्घात असतो का? ती बॅग उचलणं हे सांकेतिक असतं का? आणि शेवटी आपल्या आयुष्याचा साथीदार ही आपली बॅग असते का बॅगेज असते, हाही एक विषय असतोच की. जेव्हा समरसून केलेल्या संसारामध्ये मला तर फार असं वाटतंय की ती माझ्या आयुष्याची बॅग झाली, मी तिच्या आयुष्याची होऊ शकलो का? आता बॅग आणि बॅगेज याच्यामधला फरक आपण अगदीच आत्ताच भावशेखरच्या एका व्हिडिओमध्ये केलाय, त्यामुळे त्याची पुनरुक्ती करत नाही. बघा, या कवितेच्या पहिल्याच कडव्यामध्ये तो उपोद्घात असू दे किंवा काही असू दे, एखाद्या शाळेत जाणाऱ्या अगदी शाळकरी बालवयातल्या मुलाला जसं आपलं आईचं बोट धरून ती शाळेत आपण शाळेत जातो किंवा आई तिचं बोट धरून आपल्याला शाळेत नेते, हे बोट धरून जाणं हे काम ती बॅग करत असते का? माझ्या आयुष्याची उद्दिष्ट, माझ्या आयुष्याची स्वप्न ही ती बॅग असते का? म्हणजे जसं आद्य शंकराचार्यांनी स्वतःला प्रश्न विचारला ते की कोहम को जायते को अस्ति, मी कोण आहे, मला कुठं जायचंय आणि माझ्या अस्तित्वाचं कारण काय, हे प्रश्न ही आपल्या आयुष्याची बॅग असते का? आणि म्हणून म्हणलं की बॅग हा आयुष्याचा उपोद्घात की उपसंहार.
पण आपण कुठच्याही प्रवासाला निघालो, मानसिक, भावनिक, शारीरिक, वैयक्तिक, व्यावसायिक, तरी ही अशी बॅग उद्दिष्टांची बरोबर असते. आणि प्रवासाला निघायचं तर बॅग ही त्याची पहिली गोष्ट असते. मला फार वाटतं की आपण बॅग घेतली असं म्हणतो, पण खरं सांगायचं म्हणजे बॅग ही नकळत सुरुवात असते. आपल्या नकळत ती घेत असतो आणि लागतेच म्हणून घेतो. ही जशी बॅग असते तसं आपलं व्यक्तित्व आणि अस्तित्व ही ही बॅग असते का? अनेकदा आपण सुरुवात तर करतो ध्येयप्राप्तीच्या प्रवासाला, तिथे जायचं एवढं माहिती असतं, कुठे जायचंय हे माहिती असतं, कसं जायचं हे माहिती नसतं. म्हणून मार्ग आणि पत्ता माहिती नाही ना. कारण पत्ता म्हणलं की गल्ली आली, पिनकोड आला, शेजारी आलं, समोर आलं, मागे आलं, वर आलं, खाली आलं, हे माहिती असतं तर प्रश्न नसतो. पण इथं जायचंय हे माहिती असतं. मग अशा अर्थानं इंदिरा संत म्हणतात का, पत्ता कुठे माहिती नसतं, रस्ता तोही माहिती नसतो, छोटी बॅग घ्यायची आणि प्रवासाला निघायचं असतं. आणि मग हा टप्पा सरळ करत असताना वाटेवरती वेगवेगळ्या अपेक्षित अनपेक्षित अशा संधी आणि संकट येतात. मग या संधी आणि संकट या दोन्हीचं वर्णन चालता चालता वळण लागतं असं इंदिरा बाई संत करतात का? आणि मग ती प्रत्येक संधी आणि ते प्रत्येक संकट आपल्याला काहीतरी ज्ञान देऊन जातं, एक वेगळा प्रकाश, एक वेगळा उजेड, एक वेगळी दिशा देऊन जातं. अशा अर्थानं ती वळणावरती जाग येते, ही ओळ येते का? मग त्याच्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला ती अनपेक्षित संधी मिळते, आपण ती साधू शकतो, त्यातनं पुढचा मार्ग आणखीन लख्ख दिसू लागतो. अगदी कोणाच्या वर कोणाच्या खालती नाही तरी निदान गल्ली क्रमांकापर्यंत दिसतं. मग हे यशाचं फुलपाखरू म्हणून दरडीवरचं फुलपाखरू समोर समोर भिरभिर करतं, कारण माहिती नसतं पण ते फिरतं हे लक्षात येतं. तो आपल्या भोवती वेलांटी घेत फिरत असतं, या फुलावरनं त्या फुलावरनं उडत दिसतं. त्यामुळे याला असलेले वेगवेगळे पर्याय सुचत जातात. हाही त्या प्रवासाचा भाग असतो का? आणि मग त्यांनी तुमच्याशी आणि माझ्याशी जसं इलेक्ट्रिसिटीमध्ये अर्थिंग असतं तसं तो बॅगेवरती टेकतो. याचा अर्थ या बॅगेसाठी मी हे करतोय असं त्याला सुचवायचं असतं का? म्हणून इंदिराबाई म्हणतात बॅगेवरती क्षणभर टेकून दरीत खोल निघून जातं, कारण ते असं भुर्रकन उडून जातं. पुढं कसं जायचं हे पुन्हा पहिल्यापासून सुरू करावं लागतं. परंतु आता आशेचा किरण मनामध्ये कुठेतरी चमकलेला असतो. निदान आपण जातोय ते बरोबर आहे, त्याच्यामध्ये फक्त संकट नाही तर संधी आहेत असा आशावाद वाढवत असतं. आणि मग इंदिरा संत कवितेत लिहून जातात, मनावर तर रंग मनावर रंग शिंपून जातं, पुढच्या पावलात भिरभिर घेतं. कारण हुरहुर आणि उत्सुकता या दोन्हींनी चालण्याचा वेग वाढलेला असतो. पुढचं वळण मनात दाटतं, पुढचं वळण दिसायच्या आधीच असंही वळण आता अजून असं येईल असं मनात दाटायला लागतं, वाटायला लागतं. हे वाटणं आणि दाटणं याची सीमारेषा फार अस्पष्ट आणि अंधुक असते.
वाटल्याशिवाय दाटत नाही आणि दाटल्याशिवाय वाटत नाही, याला आयुष्य म्हणतात. आणि मग ते कुठेतरी मनामध्ये शीळ घालतं आणि इंदिरा संत लिहून जातात, पुढचं वळण मनात दाटतं, फांदीवर पाखरू शीळ घालतं, बॅग ठेवतं, पाऊल खेळतं, मन शिळेत भिजून जातं. प्रवासाला निघताना बऱ्याच शिळा आपल्या आपण स्वतःशी खुश होऊन वाजवलेल्या असतात. काही वेळेला शीळ ऐकू येते, पण ती कुठनं येते, कोण घालतंय हे मात्र कळत नसतं. शिळेचा वेध घेत चालण्याचा मोह आवरत नसतो आणि म्हणून ते मन शिळेत भिजून जातं असं म्हटलं. खरं सांगायचं म्हणजे भिजून जातं का भिजवलं जातं हे तरी कोणाला माहिती आहे, पण कारण तोही एक प्रवासच असतो. आणि मग त्यावेळेला पहिल्यांदा काय होतं तर आता शीळ हे माझं सांकेतिक होतं असं वाटायला लागतं का? म्हणजे जसं त्या गजानन महाराजांच्या पोथीमध्ये तो आडवाटेला लागल्यानंतर त्याला घोंगूर काठांचा आवाज येतो, काठी तर दिसत नाही, आवाज येतो. मग आपण ज्या वेळेला म्हणतो की परमेश्वराच्या काठीचा आवाज होतो, दिसत मात्र नाही, अशी जी गणितं आहेत त्याला मनात शीळ भिजून जातो असा संदर्भ असतो का? किंवा मग आता आपण निशंक मनानं पुढं जातो म्हणून चोचीत बॅग टिपून घेऊन पहाडात ते उडून जातं असं म्हणलं का? कल्पना करा, एवढंसं फुलपाखरू ते पहाडामध्ये कसं काय उडणार आहे, किंवा एवढूसा पक्षी तो पहाडात कसा काय उडणार आहे. इतकंच आहे की त्याची भूमिका संपली आहे, तो आता अस्तंगत झालाय, हे सांगायचा हा सकारात्मक मार्ग आहे का? शेवटी आपण स्वोट अनालिसिसमध्ये strength, weaknesses, opportunities and threat म्हणतो, त्याच्यातलं हेतलं नेमकं पहाड कुठचं आणि पक्षी कुठचं, शीळ कुठचं आणि बॅग कुठची हे ठरवणं, अशा आशयाची ही कविता आहे का? बघता बघता चालता चालता पावला पावलात गाणं येतं. मोकळं मोकळं चालतानाच पुढचं वळण व्याकुळ करतं, पहाडातून सरकत सरकत सावळा मेघ आडवा येतो. मग अशा पद्धतीनं विचार केला की मग लक्षात येतं की जसजसा तो टप्पा जवळ येतो, रस्त्याचा क्रमांक दिसायला लागतो, बिल्डिंग दिसायला लागते, फक्त मजला माहिती नसतो. त्यावेळेला पुढचं वळण असतं, कारण काही माहिती असतं, काही माहिती नसतं. पुढचं वळण नसतं, कारण आता फारशी त्याची आवश्यकता राहिलेली नसते. आणि मग आता ते दृष्टीपथात आलंय म्हणून काळजाचं कारंज नाचत असतं का? पुढच्या पाऊल वाटेखाली लाल गुलाब अंथरत जातं, हे स्वप्न असतं का सत्य? त्यामुळे कविता वाचायला दरवेळी सुरुवात करतो तेव्हा मला प्रश्न पडतो, हा जगण्याचा उपोद्घात आहे की उपसंहार? ही कविता वाचून पूर्ण होतं तेव्हा मनामध्ये प्रश्न असतो, ही कविता म्हणजे आयुष्याचं पसायदान तर नाही? प्रवास, इंदिरा संत. परत एकदा कविता पूर्ण म्हणतो आणि हा व्हिडिओ पूर्ण करतो. छोटी बॅग घ्यायची, प्रवासाला निघायचं. छोटी बॅग घ्यायची, प्रवासाला निघायचं. पत्ता कुठे ठाऊक नसतो, रस्ता तोही माहीत नसतो. चालता चालता वळण लागतं, वळणावरती जाग येते. चालता चालता वळण लागतं, वळणावरती जाग येते. दरडीवरलं फुलपाखरू समोर समोर भिरभिर करतं. बॅगेवरती क्षणभर टेकून दरीत खोल निघून जातं. मनावर रंग शिंपून जातं, पुढच्या पावलात भिरभिर होतं.
पुढचं वळण मनात दाटतं, फांदीवर पाखरू शीळ घालतं, बॅग ठेवते पाऊल बॅग ठेवते पाऊल खिळतं, मन शिळेत भिजून जातं. चोचीत बॅग टिपून घेऊन पहाडात उडून जातं. चोचीत बॅग टिपून घेऊन पहाडात उडून जातं. बघता बघता चालता चालता पावला पावलात गाणं येतं. जी बॅग म्हणून आपण अवजड समजत असतो तिचं वजन खरं म्हणजे इतकं हलकं असतं की ती चोचीत घेऊन उडता येतं. म्हणजे आपल्याला वाटणारी संकट क्षणभंगूर असतात याचं हे गणित आहे. मोकळं मोकळं चालतानाच पुढचं वळण व्याकुळ करतं. पहाडातून सरकत सरकत सावळा मेघ आडवा येता क्षणभर वेढून भान घेऊन आला तसा सरकून जातो. मनात अमृत टाकून जातो, पावलात झुळझुळ गारवा भरतो. पुढचं वळण असतं नसतं, पुढचं वळण असतं नसतं नसतं असतं. काळजाचं कारंज नाचतच नाचतं. पुढच्या पाऊल वाटेखाली लाल गुलाब अंतरीत असतं. प्रवास, इंदिरा संत. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.